अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक भागात बिबट्यांचा सर्रास वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीची लाट पसरल्याचं दिसून येत आहे. रात्रंदिवस बिबट्याचे हल्ले वाढले असून पशुधनासह दर दोन दिवसांनी माणसांवर एक हल्ला होत असल्याने शेतकरी, नागरिक त्रस्त झाले. कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाटा परिसरात गेल्या आठवड्यात बिबट्याने दोन जणांचा बळी घेतल्याने परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळतं. सोमवारी घराच्या लगतच असलेल्या शेतात काम करणाऱ्या एका साठ वर्षीय महिलेवर बिबट्याने भर दिवसा हल्ला केला. यात शांताबाई निकाले या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर चार दिवसांपूर्वी तीन वर्षाच्या नंदिनी चव्हाण ही चिमुकली अंगणात खेळत असताना तिला बिबट्याने उचलून नेत ठार केलं होतं. यानंतर नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यासाठी तसेच हा भाग बिबटमुक्त करण्यासाठी नागरिकांनी रास्ता रोकोचा पवित्रा घेत नगर मनमाड रोडवर चक्का जाम केला. दिवसभरात कधीही बिबट्याचं अचानक दर्शन होत असल्यानं नागरिकांचं घराबाहेर पडणं अवघड झालंय. महिलांना अंगणात झाडू मारताना देखील जीव मुठीत धरावा लागतोय. तर सूर्य मावळताच गावात नीरव शांतता पसरल्याचं दिसून येतं.
मी सकाळी उठले साडेपाच वाजता तर झाडू लागले, ते समोर असा आला आणि मग ही दहा साडेदहा वाजता घटना घडली.
झाडायला सुरुवात केली.
ही बाई वारली आमची. तर हे बिबट्याने असा आहे कमरा एवढाच आहे आणि ते असं काळे काळे डाग आहेत त्याच्यावर. इथून गेला ते आमच्या ह्या नारळाच्या झाडापासून गेला ते. लहान मुलं रस्त्यावर राहते, आम्ही राहतो बाहेर, निघा कामासाठी निघावंच लागतंय ना बाहेर.
आम्ही चंद्रभान निकोले बोलतो. तर आमच्या इथं सकाळी आमची सुनबाई घराच्या बाहेर आल्यानंतर अंगण झाडायला लागली. अंगण झाडायला लागल्याला तिनं मग तो पाहिला. तिनं मग घा घाई घाई घरात पळाली, म्हणे लय मोठा वाघ आला. मग आम्ही सगळेजण घरातच थांबलो. पण म्हणलं मग तिला म्हणलं मी कुठे आहे? ती म्हणे इथं आपल्या अंगणात. मग आम्ही दरवाजा आणला उघडून पाहिला तर तो तो आमच्या अंगणात उभा होता. जवळजवळ पाच मिनटं तो आमच्याकडे पाहत होता. आम्ही त्याला पाहिलं. मग हळूहळू इथं आमच्या वरतून शेत आहे कपाशीचं, त्या शेतात गेला. तो शेतात गेल्यानंतर मग आम्ही आमच्या कामाला लागलो. पण म्हणलं हा गेला असं निघून, पण तो कपाशीच्याच रानात राहिला. नंतर ते दहा साडेदहा वाजता आमच्याच वस्तीवर शेजारची बाई घास का घास कापण्यासाठी गेली. घास कापता का दहा साडेदहा पावणे अकराचा टाईम होता. ती घास कापीत असताना तिला त्यांना अचानक झडप मारून कपाशीच्या रानात उडीत नेलं. जवळजवळ पंधरा वीस फूट उडीत नेलं. पण आमच्या बायांनी, कामाला चाललेल्या बायांनी पाहिलं. मग त्या आरडाओरडा केला तेव्हा त्यांनी ते मग लोक पळाल्यानंतर त्यांनी सोडलं. बिबट्या इथं भरपूर असणार आहे, कारण एकच बिबट्या नाही आहे इथं. कारण इथं आज दिसला, उद्या म्हणजे आज इथं जरी आत्ता दिसला तर दुसरीकडे लगेच दिसतो.
दुसरीच घटना इथं झालेली. आता पलीकडे ते एक अंगावर आला होता मोटरसायकलीच्या या.
लपणी जास्त.
हा, लपण आहे जास्त इथंच आहे ते. जवळजवळ दो दोन महिन्यापासून इथंच आहे, दोन तीन महिन्यापासून भरपूर येते ते.
आता तर आपल्याला कामाला जावं लागत मग.
मग आम्हाला कामाला तर जावंच लागणार आहे. आम्ही काय, आम्हाला शेती नाही, काही नाही, आम्हाला प मजूर मोलमजुरी करावं लागते. त्याच्यामुळं आम्हाला तर आता घराच्या बाहेर निघायचं मुश्किल झालं. रानामध्ये कामाला जावंच लागणार आहे आम्हाला.
आठवडाभरात दोनदा स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या गलथान कारभाराचे वाभाडे काढत पिंजरे लावून संबंधित नरभक्षक बिबटे जेरबंद करावे अशी मागणी केली. आज दुसरा बळी गेल्यानं कोपरगावचे आजी माजी आमदार थेट घटनास्थळी पोहोचले. आमदार Ashutosh Kale यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत संपर्क केला, तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वनमंत्र्यांशी संपर्क साधत बिबट्याला ठार मारण्याचा आदेश मिळावा यासाठी प्रयत्न केला.
परिस्थितीमध्ये आपल्या आपल्याकडे साधारणतः पस्तीस ते चाळीस स्टाफ आहे. तो राहुरी असेल, संगमनेर येथील रेस्क्यू टीम आपण इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडं दोन जे काही आहे बिबट ट्रांक्विलाइज करण्यासाठी गन आहेत, नंतर थर्मल ड्रोन आहेत आणि नाशिक आणि पुण्यावरून पण आपण टीम सध्या बोलवलेली आहे, ती सध्या र रस्त्यामध्ये आहे.
काय आदेश प्राप्त झाले तुम्हाला सर सदर बिबट्या संदर्भात?
त्यामध्ये आपल्याला बिबट आहे संबंधित जो काही बिबट आम्ही आयडेंटिफाय करू त्याच्या ठशावरून वगैरे टेक्निकल अनालिसिस करून कॅमेरा ट्रॅप वगैरे लावून त्याचे फोटो वगैरे आयडेंटिफाय करून तर तो नरभक्षक बिबट आहे त्याला P C F office Nagpur यांच्याकडून आपल्याला ठार मारण्याची परमिशन मिळालेली आहे.
साधारण किती वेळ लागेल रेस्क्यू करायला सर, काही अंदाज असं?
नाही, सध्या आम्ही प्रयत्नात आहोत, लवकरात लवकर आम्ही त्याला रेस्क्यू करू.
घडलेल्या घटना, स्थानिकांचा रेटा आणि लोकप्रतिनिधींनी धरलेला आग्रह यामुळे अखेर नरभक्षक बिबट्याला ठार करण्यासाठी पथक घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळाच्या पूर्व आणि पश्चिम भागात तीस पेक्षा अधिक कर्मचारी, शस्त्रधारी, शूटर आणि स्थानिकांच्या मदतीनं शोध मोहीम सुरू करण्यात आली. अखेर संध्याकाळच्या सुमारास हल्ला केलेल्या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून आल्यानं जाळी लावत त्याला पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. एकदा बिबट्या बाहेर देखील दिसून आला, मात्र काही क्षणातच पुन्हा झुडुपाच्या आडोशात गायब झाला. रात्री उशिरापर्यंत बिबट्याला पकडण्यासाठी वनविभाग आणि स्थानिक नागरिकांनी प्रयत्न सुरूच ठेवले, मात्र वृत्त प्रसारित करेपर्यंत नरभक्षक बिबट्या जेरबंद झालेला नव्हता. ऐनवस्तीत बिबट्या लपल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. मनीष दवंगे पाटील, Sp 24 Taas, कोपरगाव.